स्टुडंट्स लक्ष द्या. आता आपण कोणती एक्झाम चालू करतोय? विंडोजची एक्झाम चालू करतोय. सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे की ज्याच्यावरती जास्त क्वेश्चन येतात, म्हणजे प्रश्न जास्त असतात आणि थोडं ते समजायला कठीण जातं आपल्या बऱ्याचशा मुलांना आहे ना. आता मी एवढे आठ ते दहा वर्ष शिकवतोय, मला माहिती आहे की तो टॉपिक मुलांना समजून येत नाही. ज्यांना समजतो त्यांना लगेच समजतो, अदरवाईज तो टॉपिक खूप कठीण जातो समजायला. कोणता टॉपिक आहे? विंडोज, बरोबर आहे. विंडोजमध्ये file, folder, copy, paste, rename असे याच्यावरती क्वेश्चन असणार. आता एम एस सी आय टी एक्झामच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. जी एक्झाम असते पन्नास मार्काची, त्याच्यामध्ये पस्तीस मार्काला प्रॅक्टिकल असते ना, ते पस्तीसपैकी आठ ते दहा क्वेश्चन विंडोजवरती आलेले असतात. समजते? आठ ते दहा क्वेश्चन कशावरती असणार? विंडोज टॉपिकवरती आलेले असणार. मग तो टॉपिक नीट समजून घ्या तुम्ही. मग विंडोजवरती क्लिक केलं, मग नंतर कुठे यायचं आहे? नेक्स्टवरती जायचं. विंडोजवरती सिलेक्ट करून कुठे येणार? नेक्स्ट. हॅलो, नंतर ओके करायचं. आता विंडोजमध्ये आल्यावर बघा एक नंबर महत्त्वाचा असेल, जो आपण मागच्या लेक्चरला बघितला होता नंबर, है ना. तो जो महत्त्वाचा नंबर आहे तो काय नंबर आता? सेवन सिक्स्टी एट. काय आहे एक्झामचा नंबर? सेवन सिक्स्टी एट, बरोबर ना. हा नंबर आता ओपन करायचा आहे. हा नंबरचा एक फोल्डर असणार, तो फोल्डर कुठे असणार? सी ड्राईव्हमध्ये असणार. फोल्डर कुठे असणार या नंबरचा? सी ड्राईव्हमध्ये असणार. मग कुठे यायचं आपण? नेक्स्टवरती जायचं. लक्षात ठेवा नंबर सेवन सिक्स्टी एट. जरी नंबर विसरलो तरी पुन्हा आपण तो नंबर बघू शकतो. नंतर स्टार्टवरती क्लिक करायचं आहे. बघा दाखवतो इथे पण नंबर. आता सध्या इथे सेवन सिक्स्टी एट नंबर येतोय ना, पण ज्यावेळी तुम्ही फायनल एक्झाम सॉल्व्ह कराल त्यावेळी असा नंबर नसणार. तुमच्या हॉल तिकीटवरती जो नंबर असेल तो नंबर तिथे आलेला असणार. दहा लाख बारा लाख असा काय नंबर असेल ना, तो नंबर तिथे शो केलेला असणार. आता फक्त प्रॅक्टिकलचे क्वेश्चन सॉल्व्ह करतोय आपण सध्या. <coughs> बघा क्वेश्चन चालू करतो इथून. हे नीट समजून घ्या आणि विंडोज ऑप्शन दोन ते तीन वेळा बघा, कारण तो समजण्यासाठी खूप कठीण आहे जरा. आता प्रथम सर्वप्रथम क्वेश्चन वाचायचं नाही. सर्वात पहिला कुठे जायचं? सी ड्राईव्हमध्ये जायचं आणि तो नंबर ओपन करायचा. हमेशा कुठे जायचं? सी ड्राईव्हमध्ये जायचं, कॉम्प्युटर, सी ड्राईव्ह, आणि तो फोल्डर आहे ना सेवन सिक्स्टी एट, तो सेवन सिक्स्टी एट नंबरचा फोल्डर ओपन करायचा आपण. कोणता फोल्डर ओपन करायचा? सेवन सिक्स्टी एट. बघा दाखवतो इथून नंबर सेवन सिक्स्टी एट. तो कंपल्सरी पहिला फोल्डर एंटर करून ठेवा, सिलेक्ट करून एंटर बटन दाबायचा आणि नंतर मग क्वेश्चन वाचायला सुरुवात करायचा. काय सांगितलं? पहिला तो क्वेश्चन वाचायचा, सॉरी फोल्डर ओपन करायचा आणि नंतर क्वेश्चन सोडवायला सुरुवात करायची. आता पहिला क्वेश्चन थोडा कॉम्प्लिकेटेड आहे. बघा जरा काय दिलं आहे. Copy the file black.
ब्लॅक नावाची फाईल कॉपी करायची आहे. फ्रॉम, फ्रॉम म्हणजे काय, तर कुठून कॉपी करायची आहे? कलर आणि अदर फोल्डरमधून. कुठून कॉपी करायची आहे? कलर आणि कलरच्या आतमध्ये अदर नावाचा एक फोल्डर असणार, तिथून ती फाईल कॉपी करायची. बरोबर, कॉपी करून नंतर कुठे टाकायची तिला? कॉपी केल्यानंतर आपण काय करतो, पेस्ट करतो ना. मग कॉपी करून झाल्यानंतर कुठे घेऊन जायचं तिला? Current folder. कुठे टाकायचं तिला? Current folder. Current folder किंवा गिवन फोल्डर दिला असेल. क्वेश्चन कसं सांगितलं असेल, कॉपी टू the, एक तर करंट फोल्डर दिला असेल किंवा गिवन फोल्डर. आता असा क्वेश्चन आला असेल करंट किंवा गिवन फोल्डर, तर ह्या नंबरवरती जाऊन पेस्ट करायचं. कुठच्या? सेवन सिक्स्टी एट, बरोबर. मग हा क्वेश्चन ओपन केला बघा, कलर फोल्डर सिलेक्ट करून एंटर बटन दाबलं. नंतर कोणता फोल्डर ओपन करणार आहे? अदर. <coughs> दाखवतोय अदर फोल्डर, तो पण सिलेक्ट करून कोणता बटन दाबायचं? एंटर बटन दाबलं आहे. आलं. आता त्याच्या आतमध्ये दिसते ब्लॅक नावाची फाईल. ही ब्लॅक नावाची फाईल सिलेक्ट केली. आता कॉपी कुठून करणार आहे? ऑर्गनाईज, ऑर्गनाईज किंवा इथे मेनू पण असणार, फाईल मेनू वगैरे असतील ते, समजते ना. फाईल आणि एडिटमध्ये जे ऑप्शन दिले असतात ना, ते ऑप्शन कुठे दिले असणार? ऑर्गनाईजमध्ये दिले असणार. किंवा किंवा आपण राईट क्लिक करून केलं तरी पण चालू शकतंय, पण सध्या आपण मेनूमधून बघतोय. कुठून जाणार? सिलेक्ट केलं फाईल, ही फाईल कॉपी करायची आहे ना, मग ऑर्गनाईजमध्ये जायचं आणि कुठे जायचं आहे? कॉपी. झाली कॉपी. आता कॉपी करून झाल्या तिला कुठे टाकायची आहे, म्हणजे पेस्ट कुठे करायची आहे? Given folder. कुठे पेस्ट करायची आहे? गिवन फोल्डर किंवा करंट फोल्डर बोलतो ना. मग गिवन फोल्डरसाठी इथे जायचं आहे. मग दोन वेळा आपल्याला बॅक करून मागे यावं लागणार. एक तर दोन वेळा ब्लॅक बॅक करून मागे यायचं किंवा डायरेक्टली या नंबरवरती क्लिक केलं तर चालतंय. समजा मी बॅक केलं एकदा, बघा आलो एक स्टेप मागे, अजून एकदा बॅक करायचं, मग तो नंबर फक्त दिसणार आपल्याला, बरोबर आहे. म्हणजे काय, तर आपण सध्या आता कोणत्या फोल्डरमध्ये आहे? सेवन सिक्स्टी एट नंबरच्या फोल्डरमध्ये आहे. आणि आपल्याला पेस्ट कुठे करायला सांगितलं आहे? करंट किंवा गिवन फोल्डर, म्हणजे त्या नंबरमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. मग कुठे येणार? ऑर्गनाईज पेस्ट. मग आली तिकडची फाईल इथे, समजते. आणि नंतर काय करणार तो आपण सबमिट करायचं आहे, समजते ना. आता हे डेमो तुम्हाला एकदा बघून कळून नाही येणार, तर हेच क्वेश्चन तुम्ही दोन तीन वेळा रिपीट करा विंडोजचे क्वेश्चन, कारण विंडोज जर का तुम्हाला समजलं तर तुम्ही आरामात पास होणार, कारण विंडोज नीट समजला पाहिजे तुम्हाला. तर हे क्वेश्चन दोन ते तीन वेळा तुम्ही रिपीट रिपीट बघत जा तरच ते क्वेश्चन समजून येतील. इथून सबमिट केलं. पुढचा क्वेश्चन बघा तसंच आहे तो. काय सांगितलं? कॉपी the file. पहिला साईज वाढवून घेतो इथून जरा. आणि सर्वप्रथम मी काय सांगितलं, विंडोजमध्ये आपण काय करणार, तो सी ड्राईव्हमध्ये जायचं आणि तो सेवन सिक्स्टी एट नंबरचा फोल्डर असेल तो पहिला फोल्डर एंटर करून ठेवायचा. कंपल्सरी पहिलं तेच करायचं आहे. सी ड्राईव्हमध्ये जायचं, तो सेवन सिक्स्टी एट नंबर किंवा जो अलग नंबर असेल तो फोल्डर ओपन करायचा आणि नंतर क्वेश्चन सोडवायला सुरुवात करायची. आता क्वेश्चन वाचा, पुढे काय दिलं आहे? Copy the file black. Black नावाची फाईल कॉपी करायची. फ्रॉम, फ्रॉम म्हणजे कुठून कॉपी करायची तिला?
कलर आणि अदर. आणि पेस्ट कुठे करायचं आहे? आता कॉपी करायला सांगितल्यानंतर पेस्ट करायची असते कंपल्सरी, लक्षात ठेवा. कुठे पेस्ट करायचे आहे? होममध्ये जाऊन पेस्ट करायची आहे. बघा इथे टाकायची आहे, म्हणजे कलर फोल्डर फोल्डरमधली फाईल घ्यायची आहे आणि तिला कुठे टाकायचं आहे? होम फोल्डरमध्ये जाऊन पेस्ट करायची आहे. मग कसं जाणार बघा, इथून कलर फोल्डरमध्ये आलो, एंटर बटन दाबलं, आलो. नंतर कुठे जायचं अजून? अदर फोल्डरमध्ये जायचं, एंटर झाली. आता ही फाईल सिलेक्ट केली. आता कॉपी करण्यासाठी कुठे जायचं? ऑर्गनाईज, कुठे जायचं आहे? कॉपी. बघा केलं फाईल कॉपी. आता कॉपी करून झाल्यानंतर कुठे टाकायचं आहे? होममध्ये जायचं आहे ना. मग कुठे जायचं आहे? बॅक करून मागे यायचं. बघा आलो का अजून होम फोल्डरमध्ये? नाही आलो, तर या नंबरपर्यंत मागे यायचं. अजून एकदा बॅक करून मागे आलो, किंवा डायरेक्टली या नंबरवर क्लिक केलं तर चाल तरी चालेल. आणि आता पेस्ट कुठे करायची ती फाईल? होम फोल्डरमध्ये. कुठे पेस्ट करायची आहे? होम फोल्डरमध्ये. दाखवतो इथून फाईल. मग सिलेक्ट करून काय करायचं? एंटर बटन दाबायचं. आलो आलो सध्या होम फोल्डरमध्ये. आणि नंतर ऑर्गनाईजमध्ये जाऊन काय करायचं आहे? पेस्ट करायचं आहे. फक्त सिलेक्ट करून पेस्ट नाही करायचं. स्टुडंट बरेचसे काय करतात, त्या फाईलला फक्त सिलेक्ट करतात, तो फोल्डरला सिलेक्ट नाही करायचं, फक्त सिलेक्ट करून एकदा एंटर बटन दाबायचं. झालं. आता पुढचा पण सेम क्वेश्चन तसंच आहे बघा. बघा पहिला कुठे जाणार सांगितलं मी, सी ड्राईव्हमध्ये जायचं, तो नंबरचा फोल्डर ओपन करायचा एंटर करून. आलो इथे. नंतर काय करायचं आहे? कुठे जायचं आहे? Copy the file Akola. Akola नावाची फाईल कॉपी करायची. फ्रॉम कुठे भेटणार ती? सिटी फोल्डरमध्ये फाईल भेटणार. आणि तिला कुठे घेऊन जायचं आहे? कलर आणि अदरमध्ये जायचं. मग सिटी फोल्डरमध्ये जाऊन पहिला एंटर बटन दाबायचं. कोणती फाईल आहे? अकोला ना. मग ऑर्गनाईजमध्ये जायचं आणि कुठे जायचं आहे? कॉपी. झालं. तर कॉपी करून आपण मगाशी मागे आलो होतो ना, किंवा डायरेक्टली या नंबरवरती क्लिक केलं तर चालतंय. डायरेक्टली सेवन सिक्स्टी एटवरती क्लिक केलं तरी चालू शकतंय. आणि नंतर तिला कुठे टाकायचं त्या फाईलला? कलर आणि अदर. मग कलरवरती जायचं, एंटर बटन दाबायचं, किंवा अदरमध्ये जायचं आणि अजून पुन्हा ओपन करायचं ना, अदर फोल्डर पण सांगितलं आहे, त्याला पण सिलेक्ट करून एंटर बटन दाबायचं. बघा आलो कलर आणि अदर फोल्डरमध्ये. आणि नंतर कुठे जायचं? ऑर्गनाईजमध्ये जाऊन काय करायचं आहे? पेस्टवरती क्लिक करायचं. ऑर्गनाईजमध्ये जाऊन कुठे जायचं? पेस्ट. आलं बघा, दाखवते ते फाईल झाली कॉपी पेस्ट. आणि नंतर कुठे जायचं? सबमिट. आलं. आता पुढचे क्वेश्चन करतोय.
आलं एवढं. आता कॉपीच्या नंतर काय सांगितलं आहे? मूव्ह the file. समजलं ना? कॉपी नंतर कोणता क्वेश्चन सांगितलं आहे? Move the file. Move म्हणजे काय? तर सेम तसेच क्वेश्चन असणार, फक्त कॉपीच्या ऐवजी काय करायचं आहे? कट करायचं. आता बघा डायरेक्टली फोल्डर ओपन झाला इथे आपला. डायरेक्टली ओपन झाला तर ठीकच आहे, नाहीच ओपन झाला तर कुठे जायचं आपण? सी मध्ये जायचं. आता क्वेश्चन वाचा, मूव्ह the file. ना, मूव्ह म्हणजे काय? तर आपण जसे कॉपी करत होतो तो कॉपीच्या ऐवजी फक्त कट करून पेस्ट करायचं आहे, बस हाच फरक आहे त्याच्यामध्ये. कॉपीच्या ऐवजी काय करणार आपण? फाईलला कट करून पेस्ट करायची आहे. तर सांगितलं मूव्ह the file रोज, है ना, फ्रॉम the folder basket, म्हणजे बास्केट फोल्डरमध्ये फाईल आहे एक, तिला सिलेक्ट करायची आहे. कोणती फाईल आहे? रोज नावाची. केली फाईलला सिलेक्ट. सिलेक्ट करून कुठे जायचं? ऑर्गनाइज काय करायचं आहे? कट करायचं आहे. ऑर्गनाइज काय करायचं आहे? कट करायचं तिला. कॉपीच्या ऐवजी काय करणार? इथून कट केली, समजते ना? आणि कॉपी करून झालं कुठे टाकायची आहे? फ्लॉवर फोल्डरमध्ये. मग एकदा बॅक करून मागे यायचं. बघा आलो नंबरमध्ये आणि तिला कुठे टाकायचं आहे? फ्लॉवर फोल्डर ना, फ्लॉवर फोल्डर सिलेक्ट करून एंटर बटन दाबलं, आलो. आणि ऑर्गनाइज काय करायचं आहे? पेस्ट करायचं आहे इथून. बघा झाली पेस्ट, दाखवते फाईल पेस्ट झालेली. नंतर सबमिट करायचं आहे. आलो, कळेल? बघा इथून पुढचा क्वेश्चन काय सांगितले? मूव्ह the file. मूव्हचा अर्थ काय सांगितले आपण? कॉपी करायची आहे का? तर नाही. कॉपीच्या ऐवजी काय करायचं? फक्त फाईलला कट करून पेस्ट करायचं आहे. ती फाईल कुठे आहे? सिटी फोल्डरमध्ये भेटेल. मग सिटी फोल्डरला एंटर करायचं. तिच्या आतली कोणती फाईल सांगितली आपल्याला? मुंबई नावाची फाईल. तिला काय करायचं? ऑर्गनाइज काय करायचं? कट करायचं आहे. हॅलो. आणि कट करून झाल्या कुठे टाकायचं तिला? सिटी आधार एरियामध्ये टाकायचं ना. मग पहिलं हमेशा नंबरवरती यायचा, बॅक करून पहिलं नंबरवरती आलो आपण इथे. मग आलो त्या नंबरवरती. आता टू मध्ये वाचायचं. कुठे टाकायचं त्या फाईलला आपल्याला? कुठे पेस्ट करायची आहे? सिटी. पण सिटी फोल्डरमध्ये पेस्ट करायचं आहे का? तर नाही, अजून एखादा फोल्डर ओपन करावा लागणार. कोणता फोल्डर ओपन करायचा आहे? एरिया दाखवतोय. मग तो फोल्डर एंटर करायचा. केला एंटर. आणि नंतर ऑर्गनाइज काय करायचं आहे? ते फाईलला पेस्ट करायचे. ऑर्गनाइज काय करायचं? फाईलला पेस्ट करायचं आहे. समजतं एवढं? आणि नंतर कुठे जाणार आपण? सबमिटमध्ये जायचं. आता हा थोडा क्वेश्चन अलग आहे जरा. बघा पुढचा क्वेश्चन काय दिलाय?
Change the attribute of file. <clears throat> Attribute change करायचा कोणत्या फाईलचं? फीज नावाच्या फाईलचं. आणि काय करायचं त्याला? रीड ओनली, बरोबर. आता बघा डायरेक्टली आपल्यासमोर फाईल ओपन झाली. जर का नाहीच झाली ओपन तर सी ड्राईव्हमध्ये जायचं, तो नंबर ओपन करायचा सेवन सिक्स्टी एट, त्यामध्ये दिसते ही फाईल, त्या फाईलला सिलेक्ट करायचं आणि ॲट्रिब्यूट चेंज करण्यासाठी काय करायचं? रीड ओनली करायचं आहे ना. पण कोणत्या फाईलला रीड ओनली करायचं आहे? फीज नावाच्या फाईलला. मग ॲट्रिब्यूट चेंज करण्यासाठी कुठे जायचं आहे? ऑर्गनाईज, कुठे जाणार? प्रॉपर्टीमध्ये जाणार. ऑर्गनाईजमध्ये कुठे जाणार? प्रॉपर्टीज. आणि प्रॉपर्टीमध्ये आल्यावर कुठे जाणार? खाली बघा रीड ओनली म्हणून दिलं इथे, दाखवतो रीड ओनली. तिथून सिलेक्ट करून काय करायचं? ओके करायचं फक्त. कळतं एवढं? आता शेवटचा क्वेश्चन. पहिला फोल्डर ओपन करायचा. कोणता फोल्डर ओपन करायचा? सी ड्राईव्हमध्ये जायचं, सेवन सिक्स्टी एट नंबरचा फोल्डर एंटर करायचा. हॅलो, आता क्वेश्चन माझा काय सांगितलं आहे? Copy all J P G file. कोणती फाईल कॉपी करायची? ऑल म्हणजे सर्व. कोणत्या फाईल? जे पी जी म्हणजे इमेज फाईल कॉपी करायची. फ्रॉम फोल्डर, फ्रॉम म्हणजे कुठून कॉपी करायचे त्याला? इमेजेस फोल्डरमधून कॉपी करायचं. कुठून कॉपी करायचं आहे? इमेजेस फोल्डरमधून. आणि इमेजेस फोल्डरमधून कॉपी करून झालं कुठं टाकायचं तिला? इमेजेसमध्ये बिटमॅप नावाचा फोल्डर असणार. कोणता असणार? इमेजेसमध्ये बिटमॅप नावाचा फोल्डर असणार. त्या बिटमॅप फोल्डरमध्ये जाऊन पेस्ट करायचं आहे. मग सर्वप्रथम इमेज फोल्डरमध्ये जायचं पहिलं. आता ऑल जे पी जी फाईल सांगितलेत ना, मग ऑल जे पी जी म्हणजे ह्या तिन्ही फाईल घ्यायचे आहेत, समजतं ना? ऑल जे पी जी फाईल म्हणजे काय घ्यायचं आहे? या तिन्ही फाईल घ्यायच्या इथून, बरोबर आहे. मग कसे फाईल सिलेक्ट करणार? एकावरती क्लिक करायचं, तिन्ही फाईल एकदम सिलेक्ट करायचे आहेत ना. एका फाईलवरती क्लिक करून कीबोर्डवरचं कंट्रोल बटन दाबून ठेवायचं, नंतर दुसऱ्या फाईलवरती क्लिक करा आणि नंतर तिसऱ्या फाईलवरती क्लिक करा. समजलं? बोला पुन्हा तिन्ही फाईल कसे एकत्र सिलेक्ट करणार? एका फाईलवरती क्लिक केलं, नंतर कीबोर्डवरती बघा सर्वात पहिलं बटन आहे डाव्या साईडला कंट्रोल नावाचं, ते कंट्रोल बटन दाबून ठेवायचं आहे. नंतर दुसऱ्या फाईलवरती क्लिक करायचं आणि नंतर पुढे तिसऱ्या फाईलवरती क्लिक करायचं. एकदाच क्लिक करायचं. बघा झाल्या तिन्ही फाईल सिलेक्ट. आता कंट्रोल बटन सोडून द्यायचं आहे आणि कॉपी करण्यासाठी कुठे जातो आपण? ऑर्गनाईज कॉपी. मूव्ह बोललं असेल तर काय करायचं? कट करायचं आहे. केले कॉपी. आणि कॉपी करून झाल्यावर फाईल कुठं टाकायची तिला? बिटमॅपमध्ये टाकायचं ना. मग बिटमॅप फोल्डर सिलेक्ट करून काय करायचं? इंटर बटन दाबायचं. बिटमॅप फोल्डर सिलेक्ट करून कोणता बटन दाबणार? Enter button. किंवा डायरेक्टली आपण या नंबरवरती येऊ शकतो. पहिला आलो आहे नंबरवरती. नंबरवरती कुठं कोणता फोल्डर ओपन करणार? इमेजेस. आणि नंतर कोणता फोल्डर ओपन करणार? बिटमॅप. फक्त सिलेक्ट नाही करायचं, सिलेक्ट करून इंटर बटन दाबायचं. बघा आलो इथे दोन्ही फोल्डर, इमेजेस पण ओपन केला आणि बिटमॅप पण ओपन केला. आणि आता ऑर्गनाइज जाऊन काय करायचं आहे? पेस्ट. आले तिन्ही फाईल एकत्र आणि नंतर सबमिट करायचं आहे.
समजते? झाले एवढे क्वेश्चन. आणि पुन्हा काय करायचं, एंड एक्झाम करायचं आहे. ही विंडोजची एक्झाम नीट समजून घ्या. एकदा दोनदा नाही समजलं तर कमीत कमी पाच ते दहा वेळा हे फाईल पहा, तरच ते तुम्हाला क्वेश्चन समजतील. ज्यांना समजले तर लगेच समजतील, अदरवाईज खूप वेळ लागेल समजायला. पुन्हा इथे जायचं, एक्झाम अटेम्प्ट डिटेलमध्ये जायचं. आपण इथून बघू शकतो कोणते चुकलेत कोणते बरोबर आहेत ते. कळेल. विंडोज खूप महत्त्वाचा आहे एक्झामच्या दृष्टीने. कमीत कमी आठ ते नऊ क्वेश्चन विंडोजवरती येतात. पुन्हा टेक अंडर टेस्टमध्ये जातोय. कळालं एवढं? करणार एवढी पहिली एक्झाम.